श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, अनंत चतुर्दशी हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे, जो गणेश विसर्जनाच्या भव्य कार्यक्रमासह गणेश चतुर्थी उत्सवाचा समारोप करत असतो. हा दिवस भगवान विष्णूला समर्पित आहे, ज्यांना अनंत किंवा अनंत म्हणून ओळखले जाते आणि संपूर्ण भारतभर मोठ्या भक्तीने साजरा केला जातो. भक्ताने विस्तृत विधी, प्रार्थना आणि मिरवणुकीने भगवान गणेश गणेशाला भक्त या दिवशी निरोप देत असतात. तर दोन हजार चोवीसमध्ये अनंत चतुर्दशी ही मंगळवारी सतरा सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल. हिंदू चंद्रदिनदर्शिकेनुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चौदाव्या दिवशी चतुर्थी हा सण येतो. अनंत चतुर्दशीचा शुभ चौघडा मुहूर्तावर गणेश विसर्जन केल्याने सौभाग्य आणि दैवी आशीर्वाद मिळतात असं मानलं जातं. तर आता सोळा सप्टेंबर रोजी चतुर्थीची जी सुरुवात आहे तर ती दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी होणार आहे आणि चतुर्थी समाप्ती जी आहे तर ती सतरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे विसर्जनाची जी शुभ वेळ आहे तर ती संध्याकाळी सात वाजून एकावन्न मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून एकोणावीसपर्यंत असणार आहे. विसर्जन विधी करण्यासाठी हे वेळ अत्यंत शुभ मानली जातात. त्यामुळे भक्तांना आध्यात्मिकदृष्ट्या अनुकूल काळात भगवान गणेशाला निरोप देता येतो. अनंत चतुर्दशीला दुहेरी महत्त्व आहे. हा अनंत भगवान विष्णूला समर्पित असलेला दिवस आहे आणि तो भव्य गणेश विसर्जनाचे प्रतीक आहे, जिथे भक्त भगवान गणेशाच्या मूर्ती पाण्यात विसर्जित करतात, जे कैलास पर्वतावर परत येण्याचे प्रतीक आहे. विसर्जन म्हणजे अडथळे दूर करणे आणि सभोवतालचे शुद्धीकरण करणे. अनंत पूजा या दिवशी केली जाते. भक्त भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी अनंत पूजा करतात. अनंत सूत्र याला पवित्र धागा म्हणतात, ज्याला चौदा गाठींनी बांधतात आणि पुरुष तो त्यांच्या उजव्या हातावर घालतात. जर स्त्रिया असेल तर त्यांच्या डाव्या हातात घातला जातो. गणपती विसर्जन जे आहे तर दिवसातील सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे गणेश विज विसर्जन आहे. या दिवशी रंगीबिरंगी मिरवणुकींमध्ये गणपतीची मूर्ती जलकुंभात विसर्जित करण्यापूर्वी संगीत, नृत्य आणि गणपती बाप्पा मोरया च्या जयघोषात घेऊन आपण ही गणपतीची मूर्ती ही विसर्जित करत असतो. या वेळेस म्हणजेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनेक भक्त भगवान विष्णू आणि भगवान गणेशाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी उपवास करत असतात आणि अनंत पूजा केल्याने तो उपवास आपला सार्थकसुद्धा होत असतो. प्रसाद अर्पण केला जातो. देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, संरक्षण मिळवण्यासाठी विष्णू सहस्रनाम, गणेशाच्या आरती आणि स्तोत्रांचं पठण केलं जातं. तर अशा पद्धतीने आपण गणपती विसर्जन आणि त्याचबरोबर अनंत चतुर्दशीची पूजा, ज्याला आपण भगवान विष्णूंची पूजा म्हणत असतो, तर ती पूजा या पद्धतीने केली जाते. तर आता अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील जे काही दोष, दारिद्र्य, दुःख, अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी प्रत्येकालाच अनेक प्रकारे आपण उपाय आणि सेवा करत असतो, पण कधीच आपल्याला कोणत्या कामात यश मिळत नसतं. म्हणजेच काय तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते. तर त्यासाठीच आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. सर्वात प्रथम हा उपाय आपण कशासाठी करत आहोत तर आपल्या घरातील जी काही नकारात्मक शक्ती दोष आहेत तर ते दूर व्हावेत यासाठी आपण हा उपाय करत आहोत, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर काय करायचं आहे, तुम्हाला सर्वांना हे फळ जे आहे तर ते माहीतच असेल, ज्याला आपण धोत्र्याचं फळ म्हणत असतो. तर ह्या धोत्र्याच्या फळापासून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा जो धतुरा आहे हा धतुरा भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. याला ज्या प्रकारे काटे असतात बघा, तर ते काटे ज्या आपल्या जीवनातील दुःख आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. तर आता हे जे फळ आहे तर ते अनंत चतुर्दशीला तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सकाळीच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर सर्वात प्रथम हा उपाय करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स वगैरे नसावं आणि त्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला हे फळ घरी आणलं की तुमची रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. स्वच्छ अगोदर आंघोळ वगैरे करायची, देवपूजा करायची आणि त्यानंतर हा उपाय करायला सुरुवात करायचा. देवघरामध्ये एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा. एक प्लेट घ्या आणि एका प्लेटमध्ये तुम्हाला हे जे फळ आहे तर ते ठेवायचं आहे. फळ ठेवत असताना देठाकडचा जो भाग आहे तर तो देवांकडे करायचा आणि फळाकडचा भाग हा आपल्याकडे करायचा. त्याच्यानंतर ह्या फळावरती तुम्हाला प्रथम पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि त्याच्यानंतर दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि परत पाण्याने अभिषेक घालायचा. किती वेळेस तर अकरा अकरा वेळेस ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत तुम्हाला हा अभिषेक घालायचा आहे. अभिषेक झाला की ते फळ जे आहे तर ते स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद तुम्हाला त्या फळावरती टाकायची आहे. संपूर्ण फळावरती थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडेसे हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला त्या फळाला दाखवायची आहे आणि तुम्हाला हे जे फळ आहे तर ते आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं बघा, तर त्या शिवलिंगावरती हे फळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही दोष, दारिद्र्य, अडचणी, दुःख, संकटे आहेत तर ते दूर करा आणि माझ्या घरामध्ये सदैव सकारात्मकता वाढू द्या, अशा पद्धतीचे आपल्याला प्रार्थना भगवान शिवशंकरांना करायची आहे आणि ते फळ आपल्याला तिथे ठेवायचं आहे. तर थोड्या वेळ तुम्ही ठेवू शकता. नंतर काय करायचं, एका लाल कलरच्या किंवा पिवळ्या कलरचा कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला याची पोटली बांधायची आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाला ही पोटली तुम्हाला बांधायची आहे. आता मुख्य दरवाजाला कोणत्याही साईडला तुम्ही बांधू शकता, आतल्या साईडला, बाहेरच्या साईडला, कोणत्याही साईडला बांधू शकता, पण मुख्य दरवाजाला बांधायचे आहे. हे अभिमंत्रित केलेलं फळ जे आहे तर यामुळे काय होतं तर कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती करणे, बाधा, नकारात्मकता त्याचबरोबर पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष हे जे दोष आपल्या घरामध्ये असतात ना तर ते दूर जातात. आणि कारण बघा, कोणतीही वाईट शक्ती असू द्या ती कुठून आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते तर आपल्या मुख्य दरवाजामधूनच प्रवेश करत असते. तर त्यासाठीच हे दोष दूर व्हावेत यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता तुम्हाला सर्वांना समजलेच असेल आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा. आता जोपर्यंत हे फळ चांगलं आहे तोपर्यंत तिथेच राहून द्यायचं, नंतर तुम्ही ते पाण्यामध्ये पंधरा वीस दिवसांनी पाण्यामध्ये प्रवाहित करून देऊ शकता. तर नक्की हा जो उपाय तो करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.